संजय गांधी निराधार योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा. तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 1500 रुपये तुम्हा सर्वांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर इथं जे काही DBTच्या माध्यमातून जे काही 7/10/2025, तर इथं जे काही 1500 रुपयाची रक्कम या पात्रांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर त्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे तुम्हा सर्वांच्या खात्यामध्ये जमा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर आता ज्यांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा जर झालेले नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. सर्वप्रथम तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला लाभार्थ्याची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता पात्र जे असेल तर त्यांच्या खात्यामध्येच पैसे इथं जमा झालेले आहे. सर्वप्रथम तुम्हाला ज्या कोणाचे पैसे चेक करायचे आहे त्यांचा आधार नंबर टाका, कॅप्चा टाकायचा आहे, गेट मोबाईल OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आधार नंबर टाकून घेऊ, कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. ज्या कोणाचे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे चेक करायचे ते तुम्हाला इथं टाकायचे आहे. यावरती क्लिक करायचं आहे. सेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP देखील आपल्याला आलेला आहे. तर OTP इथं ओकेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर थोडं आपण झूम इन करून घेऊया इथं. तर इथं आधार नंबर इथं आता OTP आपण इथं टाकून घ्यायचं आहे. गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. तर OTP जे आपण इथं जे काही OTP आलेला आहे ते OTP इथं आपण टाकून घेऊया. तर OTP आपण इथं टाकलेला आहे. त्यानंतर आता गेट डाटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं थोडं लोडिंग घेईल. तर OTP देखील आपला घेतलेला आहे. तर OTP घेतल्यानंतर इथं आता आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता तुम्हाला लाईव्ह प्रूफसुद्धा दाखवलेला आहे. कधी कधी कॅप्चा इथं घेत नाही. पुन्हा ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर पुन्हा आपल्याला इथं जो काही आपला आधार नंबर टाकून OTPवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथं ओपन झालेलं आहे. तर इथून प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. तर प्रायव्हसीसाठी आपण इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले आहेत तर तुम्हाला इथं लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथं आल्यानंतर फायनान्शियल इयर 2024 आणि 25 सिलेक्ट करायचं आहे. सर्चवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जे काही पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे ते तुम्हाला ते दिसेल. तुमचे जे काही महिने आहेत तर इकडं ड्रॅग केल्यानंतर तुमचे महिने इथे तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणत्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहे तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. तर लाईव्ह व्हिडिओ आपल्याला जे काही SMS देखील आपल्याला आलेला आहे. तर ज्यांना कोणाच्या खात्यामध्ये इथे पैसे जमा जर झालेले नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.